Audio Jungle. Audio Jungle.
तासगावच्या लाईफ केअर हॉस्पिटलचे काम कौतुकास्पद-श्री मंगेशजी चिवटे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून जवळजवळ पंचवीस लाखांचा निधी आजपर्यंत विविध रुग्णांच्या उपचारांसाठी मिळवून देण्यात लाईफकेअर हॉस्पिटल प्रशासन यशस्वी ठरले असून ते काम खरोखरच कौतुकास पात्र आहे, असे गौरवोद्गार यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ओएसडी व उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे यांनी काढले. लाईफकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तासगावच्या भेटीप्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांच्या सरकारने गोरगरीब वंचित रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या माध्यमातून भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला आहे, पण ती मदत योग्य त्या रुग्णांपर्यंत पोहोचवण्याचा मधला दुवा म्हणून हॉस्पिटल प्रशासन काम करत असते. सहाय्यता निधीच्या माध्यमातून तासगाव व परिसरातील रुग्णांना सर्वात जास्त निधी मिळवून देऊन लाईफ केअर हॉस्पिटलने अग्रक्रम पटकावला आहे, याबद्दलही त्यांनी हॉस्पिटलचे कौतुक केले. यावेळी कोल्हापूर संपर्क प्रमुख प्रशांत साळुंखे, गौरव गुळवणी, विशाल पाटील, शिवप्रसाद पैलवान, प्रशांत वाघमारे, निलेश गुळवणी तसेच हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर, डॉक्टर विजय माने, प्रताप घाडगे, डॉक्टर सुधाकर अलमद, डॉक्टर अनिकेत हजारे, डॉक्टर साहिल जमदाडे, व्यवस्थापिका श्रद्धा खराडे, संजय तुपे, प्रसाद नलावडे, मोहित पाटील, वैशाली गुरव, प्रियंका अमृतसागर, सुयश चिनगे, संजना रोकडे आदी उपस्थित होते.
Audio Jungle.